नमस्कार, स्वागत आहे आपलं सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत खूपच सुंदर अशा कॉटनच्या साड्यांचे कलेक्शन. उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारच्या कॉटनच्या साड्या आपण वेअर करू शकता. या साड्यांचं फॅब्रिक जे असतं ते एकदम सॉफ्ट असते, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये ही साडी घालायला खूप छान आहे. या साड्यांमध्ये कलर कॉम्बिनेशनसुद्धा खूप छान आहेत आणि यामध्ये भरपूर असे कलर अवेलेबल आहेत. खूप मस्त या साड्यांचं कलेक्शन आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.